धार्मिक सण उत्सवाच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, नागरिक भयमुक्त असावे यासाठी नांदगाव पेठमध्ये मंगळवारी सकाळी पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. पोलीस उपायुक्त मकानदार यांच्या मार्गदर्शनात तसेच नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे, SRPFचे पोलीस निरीक्षक विष्णू जाधव, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक डोपेवाड, PSI Patil यांच्या नेतृत्वात जबरदस्त शक्ती प्रदर्शन करण्यात आले. हा रूट मार्च बस स्टँड येथून सुरू होऊन माळीपुरा, कुंभारपुरा, बारीपुरा, नायकवाडीपुरा, उर्दू शाळा आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांगता करण्यात आली. रूट मार्च दरम्यान सर्वांना शांतता राखण्याचे आवाहनही पोलिसांच्या वतीने करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी नागरिकांच्या वतीने या रूट मार्चचे स्वागत करण्यात आले. यामध्ये SRPF, QRT, RCP व पोलीस कर्मचारी शेकडोंच्या संख्येने सहभागी होते. पोलीस उपायुक्त मकानदार यांनी पोलिसांना सूचना देऊन या रूट मार्चची सांगता केली. मंगेश तायडे, विदर्भ न्यूज, नांदगाव पेठ.